नमस्कार, कसे आहात सर्वे? आज आपण बनवणार आहोत kothimbir Vadi. कुरकुरीत आणि चविष्ट झटपट बनणारी ही kothimbir Vadi सकाळच्या नाश्त्याला व संध्याकाळच्या चहाला उत्तम पर्याय आहे. एकदम सोप्या पद्धतीने आणि कोणी पण बनवू शकेल अशी सोप्यारीत्या मी या व्हिडिओमध्ये kothimbir Vadi सांगितली आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी मी इथे एक ताजी kothimbir घेतली आहे. ही एक जुडी kothimbir आहे. मी ही गडद काळ्या रंगाच्या देठाची घेतली आहे. तुम्ही सुद्धा अशाच गडद काळ्या रंगाच्या देठाची निवडा, कारण ही kothimbir गावठी व गावरान असते. नंतर ही kothimbir स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्या. कधीही मार्केटमध्ये जात असाल तर गडद काळ्या रंगाच्या देठाचीच kothimbir निवडा. या कोथिंबीरमध्ये भरभरून सुगंध असतो व चवही छान लागते. मी ही kothimbir 4 ते 5 पाण्याने धुवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे पाणी किती घाण झालं आहे. नंतर 4 ते 5 पाण्याने धुतल्यावर ही kothimbir एका चाकूच्या साहाय्याने किंवा एका विळ्याच्या साहाय्याने बारीक चिरून घ्या. मी इथे चाकूच्या साहाय्याने बारीक kothimbir चिरून घेत आहे. इथे तुम्ही शक्य तितकी बारीक kothimbir चिरा, यामुळे वड्या तुटत नाही व घट्टसर बनतात, त्यामुळे तुम्ही बारीकच चिरा. बारीक kothimbir कापायला अडचण जात असेल तर थोडी थोडी घेऊन तुम्ही बारीक kothimbir चिरू शकता. मी इथे एकदम बारीक kothimbir चिरून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने तुम्ही सुद्धा अशी बारीक kothimbir चिरून घ्या. यानंतर यामध्ये 1 कप बेसन पीठ घ्या. मी इथे 1 कप बारीक असं बेसन पीठ घेतला आहे. बेसन पीठ घरच्या डाळीचं किंवा मार्केटमधलं पण वापरू शकता. यानंतर कुरकुरीत व कडक बनवण्याकरिता यामध्ये तुम्ही अर्धा कप तांदळाचं पीठ घाला, यामुळे वडी एकदम कुरकुरीत बनेल. नंतर चवीप्रमाणे यामध्ये लाल तिखट घाला. मी 1 चमचा इथे लाल तिखट घेतला आहे. यानंतर अर्धा चमचापेक्षा कमी इथे हळद घाला. नंतर 1 चमचा जिरेपूड घाला. जिरेपूड अवेलेबल नसेल तर तुम्ही अख्खे जिरेसुद्धा वापरू शकता. नंतर चवीप्रमाणे इथे मीठ घ्या. मी इथे 1 चमचा मीठ घातला आहे. यानंतर वडीमध्ये फ्लेवर येण्याकरिता थोडी हिंग घाला. मी इथे थोडी हिंग घालून घेत आहे. यानंतर तुम्ही इथे 1 चमचा तीळ घालू शकता, हे ऑप्शनल आहे. मी इथे 5 ते 7 लसूणच्या पाकळ्या व 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि अद्रकचा तुकडा घेतला आहे. हे मी दळून मिक्सरमधून फिरून घेणार आहे. ही पेस्ट तयार आहे. यामध्ये ही पेस्ट टाकून घ्या, यामुळे वडीला छान असा फ्लेवर येईल. एकदा सर्व मसाले टाकून झाल्यावर व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. यामध्ये कुठलंही पाणी किंवा तेल टाकण्याची गरज नाही. कोथिंबीरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी टाकण्याची गरज नाही.
हाताचा थोडा दाब देऊन व्यवस्थित सर्व सारण मिक्स करून घ्या. कोथिंबीर वडीचं सारण या प्रकारे व्हायला हवं, पातळ झालं तर हरकत नाही. नंतर इथे एक छोटी प्लेट किंवा एक छोटं ताटसुद्धा घेऊ शकता. मी इथे एक छोटी प्लेट घेऊन त्यावरती तेल टाकून घेतलं आहे. तेल व्यवस्थित सर्वीकडे पसरून घ्या, यामुळे वडी चिटकणार नाही व अलगद निघून येईल. तेल व्यवस्थित लावून झाल्यानंतर कोथिंबीर वडीचं सारण यामध्ये टाकून घ्या. इथे मी सर्व कोथिंबीर वडीचं सारण यामध्ये टाकून घेणार आहे. व्यवस्थित सारण बसेल तितकी तुम्ही ताट किंवा प्लेट घ्या. यानंतर हाताला थोडं पाणी किंवा तेल लावा. मी इथे पाणी लावून व्यवस्थित सर्व सेट करून घेणार आहे. तुम्ही सुद्धा याचप्रमाणे व्यवस्थित सर्वीकडे पसरून सेट करून घ्या. यामुळे वडी एकदम फुलून येईल आणि एकसारखी बनेल. एकदा दोनदा तुम्ही असं टॅपसुद्धा करू शकता. इथे मी थोडे तीळ यावरती टाकून घेणार आहे. तीळ ऑप्शनल आहे, पण तुम्ही तीळ आवर्जून टाका. तिळामुळे वडी सुंदर व छान दिसते आणि चवही वाढते, त्यामुळे आवर्जून तीळ टाका. मी इथे एका स्टीमरचा वापर करत आहे. तुमच्याजवळ स्टीमर नसेल तर तुम्ही एका कढईमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये स्टीम करायला ठेवू शकता. त्यामध्ये एक छोटं स्टँड ठेवून त्यावरती कोथिंबीर वडीचं ताट ठेवू शकता. नंतर हे मी आता 15 ते 20 मिनिट स्टीम करायला ठेवणार आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता एकदम स्टीम झाला आहे. वडी व्यवस्थित शिजली की नाही हे बघण्याकरिता चाकू थोडा टोचून बघा. चाकू व्यवस्थित प्लेन आला तर समजा वडी व्यवस्थित शिजल्या गेली आहे. इथे चाकू प्लेन आला म्हणजे वडी व्यवस्थित शिजल्या गेली आहे. यानंतर थोडं थंड करून नंतर तुम्ही याचे काप करू शकता. झटपट वडी तळायची असल्यास तुम्ही थोडं 10 मिनिट फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. नंतर याच्या सहजपणे वड्या पाडू शकता. मी इथे सहजपणे वड्या पाडून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे छोट्या मोठ्या वड्या पाडू शकता. माझ्या वड्या इथे तयार आहे. नंतर गॅसवरती एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवा. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर हे वड्या त्यामध्ये सोडून द्या. आता मध्यम आचेवर व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत वड्या तळून घ्या किंवा तुम्ही इथे वड्या शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. ह्या वड्या एका चमच्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने उलटपलट करून व्यवस्थित चारी बाजूने खमंग होईपर्यंत कुरकुरीत तळून घ्या. यानंतर तुम्ही उर्वरित वड्या साठवूनसुद्धा ठेवू शकता. हवाबंद डब्यात ह्या वड्या स्टोअर करून ठेवा. फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस ह्या वड्या टिकतात. तुम्ही ह्या वड्या हव्या त्या टाईमला तळू शकता आणि गरमागरम सर्व करू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.